महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, ज्यांचं खानदेशामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ज्यांचं नाव होतं, आदरणीय सुरूपसिंग नाईक साहेबांना शेवटचा निरोप देण्यासाठी धुळे जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील अनेक मान्यवर आले. सुरूपसिंग दादा हे आमच्या खानदेशातील आणि महाराष्ट्रातील एक दिग्गज व्यक्तिमत्व होते. जवळपास 40 वर्ष विधानसभेमध्ये सदस्य, 8 वेळा ते निवडून आले होते. 30 वर्ष कॅबिनेट मंत्रीच्या विविध खात्यांचे ते मंत्री होते. देशाच्या लोकसभेमध्ये सुद्धा सदस्य होते आणि विविध पदांवर काम करून सामान्य लोकांचं, आदिवासी लोकांसाठी सातत्याने त्यांनी काम केलं. काल ज्यावेळेस ही घटना माहीत पडली त्यावेळेस राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्वतःही त्यांच्या परिवाराशी फोनद्वारे संपर्क साधला आणि मला सरकारच्या वतीने आदरांजली अर्पण करण्यासाठी पाठवलं. सुरूपसिंग दादा हे आजाद शत्रू व्यक्तिमत्व होते, अत्यंत मितभाषिक होते, पक्षाच्या पलीकडे त्यांचा संबंध होते. काँग्रेसचे ते दिग्गज निष्ठावंत नेते होते आणि सामान्य लोकांसाठी, आदिवासी बांधवांसाठी तर हयात त्यांनी सेवा करण्याचं काम केलं. सामान्यातल्या सामान्य गरीब माणसापासून तर सहकार क्षेत्रामध्ये ऊसावर आधारित कारखाना निर्माण करण्याचं अनेक मोठे कार्य त्यांनी उभे केले.
Nandurbar जिल्ह्यामध्ये सुद्धा, जिल्हा निर्मितीमध्ये सुद्धा त्यांचा मोठं योगदान होतं आणि आदिवासी क्षेत्रामध्ये भारतामध्ये त्यांचं केलेलं काम हे गौरवण्यासारखं आहे. आम्ही सारे लोक त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आमच्या सर्वांसाठी ते एक लोकप्रतिनिधी या नात्याने आमच्या सगळ्यांसाठी एक प्रेरणाचं स्तोत्र राहिले. पुन्हा पुन्हा निवडून येणं शक्य होत नसतं, पण हयात जोपर्यंत त्यांनी सांगितलं की मी रिटायर होतो तोपर्यंत ते आमदार राहिले, असं प्रेम लोकांनी त्यांना दिलं. आज देखील अंत्ययात्रेला सामान्यातला सामान्य माणूस, पहाडातला आदिवासी माणूस हा त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी आला आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
आज स्वरूपसिंग दादा आमच्यामध्ये राहिले नाही. ते माझे नेते होते. राजकारणामध्ये माझ्या पदार्पण त्यांच्या हस्तेच झाला. त्यांनी मला आमदार बनवलं आणि मृतभाषी होते. दोघे डिस्ट्रिक्ट धुळे आणि नंदुरबारचे ते मोठे नेते होते आणि सगळ्यांना घेऊन चालणारे नेते होते. मोठे मोठे नेते त्यांनी बनवले आणि त्यांनी सगळ्यांना राजकारणामध्ये आणले. असे दत्तू अण्णा असो, रामराव दादा असो, असे मोठे मोठे नेते त्यांनी निर्माण केले आणि त्याच्यामधून मी एक सामान्य एक नगराध्यक्षला आमदार बनवण्याचं स्वप्न त्यांनी मला दिलं आणि मला त्यांनी आमदार बनवलं. पुढच्या सर्व जीवन आमच्याबरोबर त्यांनी व्यतीत केलं. एक साधारण माणूस, एक गरीब माणूस, एक आदिवासी माणूस इतकं मोठं चोटीचा नेता होऊ शकतो. विचाराने ते एकदम पक्के होते आणि स्वर्गीय इंदिरा गांधीचे एकदम कट्टर समर्थक होते आणि त्यामुळे गांधी परिवारच्या त्यांच्यावर फार मोठा वरदहस्त होता. असे नेता आमच्यामध्ये राहिले नाही आणि महाराष्ट्रामध्ये आदिवासीचे नेता म्हणून कितीतरी वर्ष त्यांनी काम केलं, त्या आमच्यामध्ये नाही आहे. आम्हाला सर्वांना दुःख आहे. त्या पूर्ण शोकाकुल पूर्ण परिवाराला मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या जीवनामध्ये अरे ईश्वर त्यांना एक चांगलं जीवन दिलं आणि आज आमच्यामध्ये नाही राहिले, त्याच्या आम्हाला दुःख आहे.
येस.
आज हमारे महाराष्ट्र के दिग्गज नेता स्वरूप सिंह भाई नाइक सर, कल उसका देहांत हुआ। ये देहांत होने से पूरा महाराष्ट्र और उसमें खास करके हमारा जो गुजरात का बॉर्डर इलाका है और उसमें ट्राइबल समाज का ये बहुत बड़े लीडर थे। उन्होंने महाराष्ट्र सरकार में मेरे हिसाब से 25-30 साल तक मिनिस्टर रहे, वो भारत सरकार के एमपी भी रहे और उन्होंने ये सरकार में रहकर खास करके ट्राइबल जो एरिया है हमारा, उसमें बहुत डेवलप के लिए काम किए थे और उसका ध्यान होने की वजह से ये पूरा जो हमारा एरिया है वो दुखी है। और आने वाले दिन में उसका जो परिवार है उसको भी भगवान ये दुख सहन करने की शक्ति दे और उनकी जो आत्मा है उसको भी परम कृपालु ईश्वर शांति दे, ऐसी मैं प्रार्थना करता हूँ। और आने वालों दिनों में ये जो नंदुरबार और नवापुर जो हमारा एरिया है, उन्होंने जो काम किए थे वो आने वाले दिन में भी जो हमारे दूसरे यहाँ के जो पॉलिटिकल लीडर हैं वो करते रहे, इसी में।